नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती उद्योग चॅनलवर. डाळिंब शेती सोप्या व योग्य त्या खर्चामध्ये कशा पद्धतीने केली जाऊ शकते या संदर्भात आपण ही व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. आजचा आपला पाचवा भाग आहे. आज आपण बघणार आहोत डाळिंबाच्या फळांची सेटिंग झाल्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत बागेमध्ये फळ पोखरणाऱ्या अळीचं व्यवस्थापन कसं करायचं आहे, हे सर्व आज आपल्याला स्टेप बाय स्टेप प्रॅक्टिकली बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी या सिरीजमधील सर्व व्हिडिओ व व्यवस्थापनाचं शेड्यूल आपल्याला शेती उद्योगच्या व्हॉट्सअप चॅनलवर एकत्रितपणे सापडतील. व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा आपण या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर चला सुरुवात करूया. दरवर्षी बागेमध्ये फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रॉब्लेम कमी जास्त दिसून येतो आणि त्यावर आपण कुणी जे सांगेल ते जेव्हा सांगेल त्या फवारण्या पण घेत राहतो, परंतु आजपर्यंत कधी फळ पोखरणारी अळी मरून पडलेली तुम्ही बघितली आहे का? याचं ताजं उदाहरण बघूया. आत्ताच या बागेवर आम्ही फवारणी केली आहे, परंतु या अळीवर काहीही फरक पडलेला नाही. मग उगाच अंधाधुंद फवारण्याची गरज काय? यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. त्या संदर्भात थोडक्यात माहिती घेऊया. फळ पोखरणाऱ्या अळीचा मादी पतंग फुलांवर, पानांवर व फळांवर अंडी घालतो. यामध्ये सुद्धा अंडी घालण्यासाठी सर्वात सुरक्षित आणि सुनिश्चित जागा म्हणजे फळांच्या पाकळीच्या आतमध्ये. इथे अंडीभक्षक नैसर्गिक मित्रकीटक कमी प्रमाणात पोहोचतात आणि आपण ज्या कुठल्या औषधांच्या फवारण्या करतो, मग ते आंतरप्रवाही असो किंवा बाह्यस्पर्शी किंवा गॅस तयार करणारा असो किंवा उग्र वासाचा असो, मग त्यामध्ये तुम्ही किती मागितली silicone based spreader, sticker, agri eighty two, Apsa eighty two असं काही टाका, या फवारण्या किंवा औषधं तिथपर्यंत पोहोचत नाहीत. अंड्यामधून अळी बाहेर पडल्यानंतर ती फळांवर फिरते, परंतु साधारण अर्धा तासाच्या आतमध्ये ती फळांवर अशी जागा शोधते की तिला त्यातून आतमध्ये शिरता यावं. बहुतांश करून ही जी जागा आहे ती फळाच्या खालची बाजू असते. ही जागा पोखरून अळी त्या फळांमध्ये प्रवेश करते. म्हणजे फार थोड्या कालावधीसाठी ही जी अळी आहे ती फळांवर फिरत असते. आता हा जो काळ किंवा वेळ आहे हा आपला देखरेखीच्या मर्यादेच्या पलीकडे आहे. त्यामुळे अळी फळावर फिरत असतानाची योग्य वेळ साधून त्यावर फवारणी करणं शक्य नाही. त्यामुळे फवारणीचे रिझल्टसुद्धा इथं आपल्याला मर्यादित मिळतात किंवा न मिळण्याची शक्यता दाट आहे. एकदा का ही अळी फळाची साल पोखरून फळाच्या आतमध्ये शिरली की फळाच्या आतील गर व बिया खाऊन मोठी होते. शरीराच्या पुढच्या अवस्था ती तिथेच पार पडते. जसजशी अळी फळाच्या आतमध्ये राहून मोठी होते तसतसं ती फळाला पाडलेलं भोकसुद्धा आतून बाहेरच्या बाजूला मोठं करत राहते. बहुतांश वेळा हे फळ खालच्या बाजूला पोखरण्याचं कारण म्हणजे अळीला फळाच्या आतून मलमूत्र बाहेर ढकलता यावं किंवा हे बाहेर ढकललेलं मलमूत्र थेट जमिनीवर पडावं. म्हणजे हे जे फळ आहे ते आतून आणि बाहेरून अळी स्वतःसाठी स्वच्छ ठेवते. त्यामुळं अळी फळावर फिरत असतानाची योग्य वेळ साधून फवारणी करणं शक्य नाही. त्यामुळं जोपर्यंत अळीनं पोखरलेलं भोक आपल्या नजरेला पडेल एवढं मोठं होत नाही तोपर्यंत या फळामध्ये अळी आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येत नाही.
अळी फळाच्या आतमध्ये असते, त्यामुळे इथंही आपण केलेल्या फवारण्या कामाला येत नाहीत. आपली औषधं फळाच्या आतमध्ये पोहोचत नाहीत. आंतरप्रवाही, उग्र वास येणारी किंवा गॅस होणारी औषधं मारलं की फळ विषारी होईल आणि मग ते अळीनं आतून खाल्लं की ती मरेल. अशा पद्धतीने आंतरप्रवाही औषधं काम करत नाहीत. कोशात जाण्यापूर्वी ही अळी फळाच्या बाहेर येते आणि फळाच्या देठाभोवती पांढरी जाळी विणते की जेणेकरून अळी कोशात असताना किंवा पतंग निर्माण होताना हे जे फळ आहे ते देठापासून गळून पडू नये. फळाच्या आतमध्येच राहून अळी जी आहे ते स्वतःभोवती कोश निर्माण करते व त्यातून पतंग बाहेर पडतो. हा पतंग बाहेर पडून दुसऱ्या फळांच्या पाकळीच्या आतमध्ये अंडी घालतो. हे पतंग कोणत्याही फवारण्याने मारता येत नाही, कारण ते उडून जातात. अंडी घालण्यापासून ते पतंग बाहेर पडेपर्यंत अत्यंत व्यवस्थित व सुरक्षित प्रक्रिया निसर्गाने या किडीला दिलेली आहे. या सर्व गोष्टी मी स्वतःच्या मनाच्या सांगत नाहीत. या संदर्भातील शोध निबंध किंवा Research Articles ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लक्षात घ्या, स्वतःची थोडी बुद्धी वापरा. जी माहिती आपण बघितली त्याच्या आधारावर आपल्या लक्षात यायला पाहिजे. अंडी किंवा अळीपर्यंत आपली औषधं पोहोचत नाहीत आणि पतंग तर उडून जातात. म्हणून दिसलं किडकं फळ की केली फवारणी, अमावस्या आली केली फवारणी, पौर्णिमा आली केली फवारणी, मग हे औषधान ते औषधान, त्यात हे स्टिकर टाक ते स्टिकर टाक, हे एवढं सगळं करून काहीही फायदा होणार नाही आहे. आणि एवढ्या सोप्या पद्धतीने सांगून जरी तुमच्या लक्षात येत नसेल तर कंपन्या बसल्याच आहेत आपलं दुकान उघडून तुमची वाट बघत. अख्ख्या बागेत फिरल्यानंतर दोन चार फळं जर किडकी दिसून आली तर लगेच फवारणीच्या मागे लागू नका. नुकसानीची पातळी खूप कमी असेल तर काही गोष्टी निसर्गासाठी सोडून द्या. बागेतील प्रत्येक किडी मुंगी अळी तुम्ही मारू शकत नाहीत. काही उपाययोजना मी इथं तुम्हाला देत आहे. फुलधारणेपासून ते फळ हार्वेस्टिंग होईपर्यंत बागेच्या बाहेर एकरी एक या प्रमाणात आपल्याला बल्ब लाईटचा ट्रॅप लावायचा आहे. तुमच्या इथं जर प्रत्येक वर्षी फळ पोखरणाऱ्या अळीचं प्रमाण खूप जास्त असेल, नुकसानीची पातळी खूप जास्त असेल तर फळांना बॅगिंग किंवा क्रॉप कव्हर घालणं आवश्यक आहे. तुमच्या बागेमध्ये स्पोडोलूर सापळे एकरी पाच आणि हेलिलूर सापळे एकरी पाच लावायचे आहेत. गरज पडल्यास कोणती फवारणी घ्यायची याची तुम्हाला माहिती असावी, म्हणून फवारणीसाठी औषधं आणि त्याचं शेड्यूल इथं मी तुम्हाला लिहून देत आहे. पंधरा दिवसातून एकदाच तुम्हाला फवारणी करायची आहे. यामध्ये फुलधारणेच्या वेळी किंवा मधमाशीच्या कालावधीमध्ये आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. या पिरियडमध्ये तुम्ही ट्रेसर अर्धा मिली प्रति लिटरने वापरू शकता. फळं सेट झाल्यानंतर ते हार्वेस्टिंगपर्यंत आपल्याला पंधरा दिवसाच्या अंतरानं गरजेनुसार फवारणी करायची आहे. गरज आपल्याला ओळखता आली पाहिजे. नुकसानीची पातळी कमी असेल तर महागातली औषधं वापरू नका. त्यामध्ये तुम्ही क्विनॉलफॉस, सिम्बुश, डेसिस, इमामेक्टिन बेन्झोएटसारखी औषधं वापरू शकता. त्याचं प्रमाण मी तुम्हाला इथं लिहून दिलेलं आहे. ही औषधं एकमेकांमध्ये मिक्स करू नका. या औषधांचा आलटून पलटून वापर करा.
तुमच्या इथे नुकसान खूप जास्त असेल आणि ह्या जास्त झालेल्या नुकसानासाठी किंवा जास्त होणाऱ्या नुकसानासाठी तुम्हाला फवारणी करायची असेल तर यामध्ये तुम्ही कोराजिन किंवा इंडोक्झा कार्ब, इंडोक्झा कार्ब हे औषध घारडा केमिकल्सचं काईट नावाने तुम्हाला उपलब्ध आहे. या दोन्हीपैकी कुठलीही औषधं तुम्ही आलटून पलटून वापरू शकता पंधरा दिवसाच्या अंतरानं. बरेच जण बायो तीनशे तीन किंवा दमन सत्तेचाळीस या औषधांचा वापर करतात. लक्षात घ्या, ही औषधं महागडी तर आहेच, परंतु अत्यंत बोगस आहेत. याशिवाय आपसा एटी किंवा ॲग्री एटी टू सारखी विनाकारण महाग असलेली स्टिकर किंवा स्प्रेडर वापरली जातात. जे शेतकरी सांगतात की याचा आम्हाला खूप भारी रिझल्ट आला, ते अत्यंत मूर्ख आहेत. साधं स्टिकर आहे हे, याचा कोणत्याही पिकावर कसल्याही प्रकारचा विशेष रिझल्ट तुम्हाला मिळणार नाही. बॅसिलस थुरिंजिस, बिवेरिया बासियाना किंवा कंपनीवाले जीवाणूच्या फवारण्या करायला सांगत असतील तर त्याचेसुद्धा रिझल्ट या अळीसाठी तुम्हाला मिळणार नाहीत. कुठे खर्च करायचा आणि कुठे नाही हे मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे. आज आपण इथेच थांबूया. आशा आहे या माहितीचा तुम्ही उपयोग कराल. भेटूया लवकरच पुढील नियोजनासोबत. धन्यवाद.